नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी बनवते आंबोळी आणि मटण. तर हे बघा, मी मटण इथे मार्केटमधून घेऊन आले आहे आणि आता हे मी स्वच्छ धुणार आहे आणि ह्याला कट करून घेणार आहे. इथे आपलं असं मटण कटसुद्धा झालं आहे. आता आपण त्याला आला, लसूण आणि ओली मिरचीची पेस्ट आणि थोडं मीठ लावणार आहोत आणि असंच पंधरा ते वीस मिनटं ठेवून देणार आहोत. मॅरिनेटसाठी मटण आपण असंच ठेवून द्यायचं. तर इथे बघा, असं व्यवस्थित मी सगळं लावून घेते पहिलं, मग आपण ठेवून देऊया. तर मी हे जे मटण आहे ते फक्त वाफेवर शिजवणार आहे, कुकरमध्ये नाही लावणार आहे. कारण आमच्या घरी किंवा कोकणात बऱ्याच जणांकडे जे मटण शिजतं ते वाफेवरच शिजवलं जातं. शक्यतो आम्ही कोकणात कुकरमध्ये नाही लावत मटण, कारण असं म्हटलं जातं की मटणाची चव बिघडते, असं तरी कोकणातली माणसं म्हणतात. त्याच्यामुळे कधी असं लावणं पण झालं नाही आहे. आणि अगदी कधी लावलं चुकूनच तर काहीतरी गडबड किंवा अचानक कोणतरी आलं आणि अशी काही धांदल असेल तरच, किंवा कधी कधी काय होतं, वाफेवर जे पंधरा ते वीस मिनिटात मटण आमचं शिजतं ना, ते नाही शिजलं, अर्धा तास होऊनसुद्धा कधी कधी एखादा बकरा असा मिळतो की कडकच राहतं. तर अशा वेळेस पर्याय म्हणून आम्ही कुकरचा विचार करतो, नाहीतर शक्यतो करतच नाही, कुकरमध्ये कधीच मटण लावत नाही. तर इथे बघा, आपण फोडणीमध्ये कांदा टाकला आहे आणि त्यानंतर आपण आला लसूणची पेस्ट थोडीशी टाकली आहे आणि छान अशी फोडणी आपण परतून घेतोय. तर इथे अशी छान फोडणी परतून घ्यायची, कांदा कच्चा नाही ठेवायचा, नाहीतर मग मटणाला वास येतो कांद्याचा. आणि त्यानंतर आपण मटण टाकूया. मीठ जर लागलं तरच आपण टाकूया, कारण मीठ आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये, तर न विसरता तुम्ही मीठ टाका. तर आपण आता मसाला टाकते मी मालवणी पहिला, आणि या मसाल्यात मी काहीच टाकणार नाही आहे, माझा घरचा मसाला आहे हा मालवणी, तर तो एकच मसाला मी टाकणार आहे. ह्याची रेसिपी आपल्या चॅनेलवर आहे, तिथे जाऊन बघा ह्याच्यात किती खडे मसाले वगैरे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे मला एक्स्ट्रा काही कुठचाच मसाला टाकावा लागत नाही. म्हणजे गरम मसाल्याची जी पावडर वगैरे येते ना, तर मग मी ती कधीच टाकत नाही, कारण माझ्या मसाल्यामध्ये सगळं आहे. जर टाकलं ना तर मग खूप म्हणजे विचित्रच होतं की चवच बिघडून जाते, एवढं असं तिखट, म्हणजे त्या मसाल्याचा वास यायला लागतो. कारण ह्याच्यात परफेक्ट सगळं असल्यामुळे ना जास्त होतो तो मसाला, जर बाहेरचा काही मसाला वापरला तर. त्याच्यामुळे मी टाकतच नाही. आमचा हा जो मसाला आहे मालवणी तो परफेक्ट आहे, तर तो एकच वापरते. आता आपण छान असं मटण फोडणीमध्ये परतून घेऊया. पाणी सुटेपर्यंत त्याला परतायचं आणि नंतर झाकण ठेवायचं. आणि झाकण्यावर पाहिजे असेल तुम्हाला तर पाणी ठेवा, जर तुम्हाला लागलं तर. मला काही पाणी लागणार नाही आहे, पण लागलं तर मी ग्रेव्हीसाठी वगैरे वापरेन, कारण आमच्या कोकणात भात बनवला जातो आणि भातावर मटण लागतंच ना, मग थोडी ग्रेव्ही लागते. जर चपाती भाकरी असेल तर आपल्याला पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे.
तर इथे बघा छान असं मी फोडणीत हे मटण परतून घेतलं आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि तुम्ही बघाल आपण एक थेंबसुद्धा पाणी ह्याच्यात टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपलं हे मटण जे आहे ना ते किती ह्याच्यात पाणी सुटलेलं दिसणार आहे तुम्हाला. आणि ह्या ह्याच्या पा-, मटणाच्याच पाण्यात आपलं मटण शिजलं जाणार आहे. तर बघा दिसायला लागलं असेल तुम्हाला झाकण्यात किती पाणी सुटले ते. बघा मटणाला किती पाणी सुटले ते. त्याच्यामुळे काही गरजच लागत नाही कुकरला लावायची पण आणि ह्याच्यात पाणी टाकायची पण. तर आपण चांगलं असं व्यवस्थित ढवळून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून असंच ठेवून देऊया. आणि नंतर आपण जो मालवणी वाटण आहे ना ते टाकावं लागणार आहे. जो कोकणात मसाला वापरला जातो किंवा कोकणातलं जे वाटण वापरलं जातं ना ते, तर हे बघा हे ते वाटण आहे. कांदा खोबरं आहे याच्यात, सुकं खोबरं पण आहे, त्याच्यानंतर भाजून टाकलेली लसूण आणि भाजलेलं आलं आणि थोडीशी मिरी भाजलेली, असं हे वाटण आहे. ह्या वाटणाचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे चॅनेलवर, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता कोकणात वाटण कसं तयार करतात ते. आणि मी हे वाटण बघा वाटून घेतलंय आणि जेवढं पाहिजे तेवढीच पेस्ट ह्याच्यात टाकणार आहे मी. आणि मला ग्रेव्ही पाहिजे आहे त्याच्यामुळे मी थोडंसं ह्याच्यात पाणी टाकणार आहे, कारण भातावर ग्रेव्ही ही लागणारच आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी पाणी टाकताना सुद्धा गरम पाणी टाकते, थंड पाणी टाकायचं नाही, कारण मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. जर तुम्ही थंड पाणी टाकलात तर मटण परत दडदडीत होणार ते, त्याच्यामुळे गरमच पाणी टाकायचं जर लागलं तुम्हाला तर. आणि जास्त नाही पाणी टाकले बघा मी, थोडंच पाणी टाकलं आहे आणि असं घट्टसर अशी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. आता एक उकळी अशी काढणार मी आणि मग वरून कोथिंबीर टाकणार आहे, मग माझं इथे मटण तयार होणार आहे. तर आता तुम्ही जेव्हा पण मटण मी फोडणीला घालताना बघितलं असेल ना, तर त्याच्यात तुम्हाला तो मटण भरपूर दिसलं असेल आणि आत्ता मटण तुम्हाला कमी दिसते. तर माझ्या सगळ्या व्हिडिओंमध्ये मी असं बोलले की मटण कमी कसं झालं एवढं, तर मी तेलावर परतलेलं जे मटण आहे ना तर ते थोडं थोडं वाटीमध्ये काढून ठेवले, कारण माझ्या मुलांना तेलात परतलेलं आलं लसूणचं जे मटण असतं ना तर ते आवडतं. मग शिजल्यावर मी थोडं काढून ठेवलं दोघांसाठी आणि मग बाकीच्या मटणामध्ये मी ग्रेव्ही तयार करण्यासाठी मसाला वगैरे टाकला, जे आमचं वाटण भाजकं आहे ते, आणि मग ह्याची ग्रेव्ही तयार केली आहे. त्याच्यामुळे मटण आपलं थोडं दिसतंय तुम्हाला. तर आता ह्याच्याबरोबर आपण आंबोळ्यासुद्धा तयार केल्या आहेत. तर वरून आपण कोथिंबीर टाकतोय. आता आंबोळ्यासुद्धा आपण तयार करून घेऊया. तर आंबोळ्या पण बघा मी कशा मस्तपैकी ब्रेडसारख्या तयार केल्या आहेत त्या. तर इथे असं आपलं हे मटण छान शिजून तयार झालं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा.
आणि असं मालवणी पद्धतीने मटण तयार केलं जातं. हे बघा, इथे मी मटण असं काढून ठेवलं आहे म्हणून आपलं मटण कमी दिसते इथे. तर आता आपण ह्याला बाजूला ठेवूया आणि थोड्याशा आंबोळ्यासुद्धा काढून घेऊया. बघा किती मटणावर तरी छान आली आहे ती. तर या जेवायला मस्तपैकी कोकणातलं मटण तयार झालेलं आहे इथे. तर एवढं पातळ ठेवलं आहे मी, जास्त पातळ नाही केलं आहे. तर आता आपण आंबोळ्या घालून घेऊया. तर मी भिडाच्या तव्यावर घालणार आहे आंबोळ्या. आंबोळीचं पीठ काय मी तुम्हाला दाखवलं नाही, व्हिडिओ मोठा होणार. तर ह्याच्यात मी तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि थोडीशी मेथी टाकली, वाटून रात्रभर ठेवलं आणि सकाळी आंबोळीसाठी हे तयार करून घेतलेलं पीठ आहे. तर बघा आपण भिडाला तेल लावलं आणि मी आंबोळ्या जाडच घालणार आहे, कारण आमच्याकडे जाडच लागतात आंबोळ्या ब्रेडसारख्या. तर बघा किती मस्तपैकी आंबोळ्या तयार होणार आहेत त्या आपल्या. आणि असा कोकणातल्या पद्धतीने कधीतरी एकदा तुम्ही पण आंबोळी आणि मटणाचा बेत तयार करा आणि बघा आंबोळीबरोबर मटण किती छान लागतं. अगदी चिकनबरोबर पण आंबोळ्या छान लागतात. हां, अगदी मटणच पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही चिकनबरोबर पण आंबोळ्या करू शकता. बघा आंबोळ्यांना मस्तपैकी होल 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 पडले जाळीसारखे आणि आंबोळ्यासुद्धा आपल्या सगळ्या ब्रेडसारख्या तयार झाल्या आहेत. अशा सगळ्या आंबोळ्या मी तयार करून घेतल्या आहेत. निघाल्या पण किती पटकन आहेत त्या बघा. तर इथे आपण सगळ्या आंबोळ्या तयार करून घेतल्या. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. आणि ह्याच्याबरोबर मी सोलकढी पण बनवली आहे. कोकणात सोलकढी लागतेच, पण मी धावपळीत ह्या ताटात ठेवायला वाटी विसरले आणि मग राहून गेली सोलकढी. तर मी सोलकढीसुद्धा कोकण पद्धतीने बनवलेली आहे. तर इथे बघा आपला हा बेत तयार झालेला आहे आंबोळी आणि मटणाचा. बघा किती नरम झाल्या आहेत आपल्या आंबोळ्या त्या. तर असं आंबोळी आणि मटण इथे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.